माजी नगरसेवकाचा अंगावर डिझेल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न. छत्रपती संभाजीनगर शहरातील महानगरपालिकेची कामे जी व्ही पी आर कंपनीला दिली असून छत्रपती संभाजीनगरमध्ये पाणी पुरवठ्याबाबतचे काम या कंपनीला देण्यात आले आहे. मात्र महापालिकेच्या सर्वच वॉर्डात कंपनीकडून वरच्यावर कामे केली जात आहेत. या कंपनीने ठिकठिकाणी खड्डे खोदून ठेवले असून त्याचा नागरिकांना धोका निर्माण होऊ शकतो. कामं अर्धवट केली असताना सुद्धा शासनाला अहवाल पाठवून सोळाशे करोड रुपये कंपनीने घेतले आहेत. मात्र आमच्या वॉर्डातील कामं योग्यरित्या झाले नसल्याचे सांगत माजी नगरसेवक दामू अण्णा शिंदे यांनी अंगावर डिझेल ओतून घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला.
छत्रपती संभाजीनगर अ, महानगरपालिकेमध्ये जे G V P R G company आहे, यांनी जेव्हापासून या शहरात पाणी पुरवठ्याचं काम गल्लोगल्ली सुरू केलेलं आहे, पण ह्या कंपनीनं आतापर्यंत असा एकही वार्डने तो कंप्लीट केला. कोणत्या वार्डात पंचवीस टक्के, कुठं दहा टक्के, कुठं वीस टक्के. आणि शासनाला हे अहवाल सादर करता की आम्ही इतक्या कोटीचं काम केलं, याने आतापर्यंत सोळाशे करोड रुपये उचललेले आहे. ठीक आहे, त्यांच्या कामाचे ते पैसे उचलणार, त्यात आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. परंतु माझ्या वार्डामध्ये जवळजवळ नऊ ते दहा महिने झाले यांनी जे खड्डे खोदलेले आहे ते धोकादायक खड्डे, त्याच्यात आतापर्यंत बरेचसे नागरिक पडून जखमी झाले, कोणी फ्रॅक्चर झालं. आता एवढा मोठा खड्डा आहे त्या सान्या मोटरसमोर, त्यात जर एखादा व्यक्ती पडला आणि तो जर वारला तर ते जिम्मेदारी कोण घेणार आहे? संसार उ-, उघड्यावर पडेल एखाद्या बाईचा, आणि छोटे मुलं बाळं उन्हात पडलं तर याला कोण सांभाळणार आहे? या कंपनीला कुठल्याही लोकाचा काहीच देणं घेणं नाही आहे. कोणी मरो पडो काही हो, लोकांच्या घरासमोर यांनी बरेचसे खड्डे खोदून ठेवलेले आणि सहा सहा महिने आम्ही वारंवार सांगून यांचं काही अग्रवाल असेल, खलील आहे का कोळी का कोणी, कोणीच फोन घेत नाही. यांचा कोणताही अधिकारी फोन घेत नाही. यांचे जे काय छोटे मोठे इंजिनियर आहे, जे ई आहे, यांना हे काम सोपवतात आणि त्यांच्यावर लोक हल्ला करतात. परंतु ते आम्हाला सांगतात की आम्हाला मोठ्या अधिकाऱ्याने काही जिम्मेदारी दिलेली नाही आहे, आम्ही हे काम करू शकत नाही. मग जर हे ज-, जिम्मेदार अधिकारी फोन घेत नाही तर मग आम्ही कोणाकडे जायचं? म्हणून मी आज यांच्या त्रासाला कंटाळून माझ्या अंगावर दहा लिटर डिझेल ओतून घेतलं आणि मी आग लावण्याचा प्रयत्न करत असताना मला यांनी पकडलं. पण मी जनतेसाठी मरायलाही तयार आहे. मी या कार्यकर्त्यांना मला वाचवलं, मी त्यांना खूप बोलणार आहे. नागरिकासाठी जर आपण न-, ज्या इथून आपल्याला निवडून देतात आणि त्यांचे कामं आमच्याकडून होत नसेल तर आम्हाला हे जगणं असंही झालेलं आहे आणि या कंपनीमुळे झालेलं आहे. म्हणून आज कंपनीचा कोणीच अधिकारी आतापर्यंत आलेला नाही आहे. एक दुसरे म्हणून आले, त्याने काही लिहून दिलं, पण जोपर्यंत प्रत्यक्ष वार्डात काम चालू होत नाही तोपर्यंत तुम्ही या जागेवरून हलणार नाही. आणि मी संध्याकाळपर्यंत यांनी जर काम नाही चालू केलं तर माझ्या जीवाला काही करू शकतो आणि करून घेणार, शंभर टक्के करून घेणार आज. आणि याची जिम्मेदारी ही सगळी कंपनी ई व्ही पी आर राहील, एम जी पी राहील आणि महानगरपालिका राहील.
तुम्ही रायटिंगमध्ये द्या आम्हाला आणि काम चालू करा, बस आमची एवढीच विनंती आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Chhatrapati Sambhajinagar.